सांगली जिल्ह्याचे नेते सहकार महर्षी विष्णू अण्णा पाटील यांच्या जयंती निमित्त विनम्र अभिवादन. स्वर्गीय विष्णू अण्णा पाटील यांनी जिल्ह्यामध्ये तसेच महाराष्ट्रात सहकार क्षेत्र वाढविले. सांगली जिल्ह्याचे नेते सहकार महर्षी विष्णू अण्णा पाटील यांच्या जयंतीनिमित्त सांगली जिल्हा काँग्रेस व सर्व फ्रंटल ऑर्गनायझेशनच्या वतीने काँग्रेस भवन सांगली येथे अभिवादन करण्यात आले. यावेळी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी अध्यक्ष माजी सभापती प्रा. डॉ. सिकंदर जमादार व सांगली महानगरपालिकेचे माजी सभापती राजेश नाईक यांचे हस्ते विष्णू अण्णा पाटील यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले व बाकीचे उपस्थित आणि फुले वाहून आदरांजली वाहिली. यावेळी बोलताना डॉक्टर सिकंदर जमादार यांनी स्वर्गीय कृष्णांना पाटील यांनी सांगली जिल्ह्यामध्ये मध्यवर्ती बँक, कृषी उत्पन्न बाजार समिती अशा सहकार क्षेत्रामध्ये स्वर्गीय पद्मभूषण वसंतदादा पाटील यांच्या नेतृत्वामध्ये त्यांच्या मान्यतेने बहुमोल योगदान दिलेला आहे. त्यांनी मला कृषी उत्पन्न बाजार समिती संचालकपदी संधी दिली. तदनंतर स्वर्गीय मदन भाऊ पाटील यांनी मध्यवर्ती बँक, कृषी उत्पन्न बाजार समिती अशा महत्त्वाच्या ठिकाणी मला संधी देऊन जनतेचे काम करण्यासाठी संधी दिली. विष्णू अण्णा पाटील यांनी महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचे अध्यक्ष म्हणून 6 वर्षे काम पाहिले. नॅशनल हेवी संस्थेच्या माध्यमातून देश पातळीवर ही काम केले आहे. यावेळी राजेश नाईक यांनीही बोलताना स्वर्गीय विश्वनाथ पाटील हे सर्वसामान्य कार्यकर्त्याला बरोबर घेऊन त्यांचे जीवन म्हणून सोन्यासाठी त्यांना विविध क्षेत्रांमध्ये संधी दिली. त्यामुळे आज आमच्या सारख्या कार्यकर्ते हे आज काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून काम करीत आहोत. यावेळी स्वागत व प्रास्ताविक पैगंबरांनी शेख यांनी केले व शेवटी आभार कार्याध्यक्ष अनिल मोहिते यांनी मानले. यावेळी सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष अजित ढोले, कार्याध्यक्ष अरुण पळसुले, ॲडव्होकेट भाऊसाहेब पवार यांनीही आपली मनोगते व्यक्त केली. यावेळी जिल्हा सचिव सचिन चव्हाण, विठ्ठलराव काळे, युनुस जमादार, अनुसूचित जातीचे शहर जिल्हाध्यक्ष राजेंद्र कांबळे, दत्ताजी मुळीक, नामदेव पठाडे, मुफीद कोळेकर, मीना शिंदे, जन्नत नायकोडी, शमशाद नायकोडी, लालू मिस्त्री, अल्ताफ पेंढारी, प्रकाश माने, लालसाब तांबोळी, सूर.
सुरेश गायकवाड, रामसिंग परदेशी, गणेश वाघमारे इत्यादी मान्यवर बहुसंख्येने उपस्थित होते. Samyak Maharashtra News साठी मी प्रमोद चिनके. अशाच नवनवीन बातम्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.